मित्रांनो, कमी दाबाचा क्षेत्र आणि जेट विंड्समुळे राज्यामध्ये काही भागात मुसळधार पाऊस होत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता या सॅटेलाइट इमेजमध्ये सकाळपासूनच आपल्याला आपल्या विदर्भाच्या भागामध्ये अनेक भागात सध्या पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. काही भागामध्ये हलका पाऊस होत आहे तर काही भागामध्ये जोरदार मध्यम पावसाचे सरी, तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाचे सरी पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. बाकी राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण असून आज राज्यामध्ये विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. सध्या कमी दाबाचा क्षेत्र झारखंड, उत्तर इकडे छत्तीसगड आणि उत्तर ओडिसाच्या आसपासच्या भागामध्ये सध्या सक्रिय आहे. या व्यतिरिक्त जेट विंड सध्या शंभर नॉटच्या वेगाने आपल्या राज्यावर सक्रिय आहे. तर यामुळे राज्यामध्ये आपल्याला पुढच्या चोवीस तासांमध्ये अनेक भागामध्ये खास करून विदर्भाच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, सध्या आठ वाजून पंधरा मिनिटं होत आहेत सकाळचे आणि आपण पाहू शकता सध्याच्या काळात नागपूर, उमरेड, वर्धा, भंडारा या भागामध्ये हलक्या मध्यम तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. त्याच काळामध्ये इकडे ताडोबा, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागामध्ये, देसाईगंजच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पावसाचे सरी पाहायला सकाळपासून भेटत आहेत. वर्ध्यातील पू पूर्वी भागामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. पश्चिम भागामध्ये हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. अमरावतीमध्ये हलक्या पावसाचे सरी आहेत. अकोला, खामगाव, चिखली, अकोट, लोणार, वाशिम, पुसाद या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. त्याच काळामध्ये आपण इकडे जळगावचा भाग बघितला आणि शिलोद आणि त्याचा आसपासचा भाग बघितला तर हलक्या पावसाचे सरी या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये आपल्याला सक्रिय पाहायला भेटत आहेत. बाकी आपल्या राज्यामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये काही पाऊस पाहायला आपल्याला जास्त भेटत नाही आहे. इकडे जर आपण नंदुरबार, शिरपूर आणि धुलेचा भाग बघितला तर तुरळक ठिकाणी या भागामध्ये सकाळपासून पावसाचे ढग आपल्याला सक्रिय पाहायला भेटत आहेत. बाकी सर्वाधिक पावसाचा जोर पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपासच्या भागामध्ये सक्रिय आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आज दिवसभरात सर्वाधिक पावसाचा जोर नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडे गडचिरोली आणि चंद्रपूरच्या भागामध्ये असणार आहे. या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर एक दोन ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते. त्यानंतर जर वर्ध्याचा भाग बघितला तर मुसळधार पाऊस पडू शकते. वाशिम, यवतमाळमध्ये मुसळधार पाऊस पडू शकते. इकडे अकोल्यापर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. अमरावतीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता, इंटेन्सिटी कमी असणार आहे अमरावतीतील पश्चिम भागामध्ये आणि बुलढाणा, अकोल्यामध्ये सुद्धा इंटेन्सिटी वाईज पाऊस प पूर्वी विदर्भापेक्षा कमी पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही आहे, पण तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता दिसत आहे.
नांदेड, परभणी तसंच इकडे धाराशिव, बीड या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस, हलक्या पावसाची शक्यता दिसत आहे. जळगावच्या भागात तुरळक ठिकाणी हलक्या ते काही ठिकाणी एक दोन ठिकाणी मध्यम पावसाची सरी असणार आहेत. नंदुरबार, धुळे, नाशिकमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता दिसत आहे, तर एखादी ठिकाणी मध्यम पावसाची सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात. उघर तसंच इकडे मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये उद्याही पावसाची शक्यता आहे आणि आजही मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. अशी पावसाची शक्यता कोकण किनारपट्टीमध्ये पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये कायम असणार आहे, कारण जेट विंड सध्या शंभर नॉट च्या वेगाने आपल्या राज्यावर सक्रिय आहे आणि यामुळे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा याचा प्रमाण पावसाचा वाढणार आहे. उद्या रत्नागिरी आणि रायगड, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे आणि आजसुद्धा या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.